नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नमो शेतकरी आणि पी एम किसानचा हप्ता कधी मिळणार आहे, सहा नमो शेतकरी सहावा हप्ता आणि पी एम किसानचा एकोणवीसवा हप्ता हे सोबत कधी मिळणार आहेत, फक्त हे शेतकरी पात्र आणि हे शेतकरी अपात्र, कोणते शेतकरी पात्र कोणते शेतकरी अपात्र हे पण बघूयात. तुम्हाला जर तुम्ही जर चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनच्या घंटीला क्लिक करून ठेवा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओचे लाभ घेता येईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व प्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर पी एम किसान असे टाईप करून घ्यायचे. पी एम किसान टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. जी पहिली अगोदरची पी एम किसान सन्मान निधी वेबसाईट आहे ती ओपन करायची. ती ओपन केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. आपल्याला जे लाभार्थी आहे, लाभार्थीची यादी पण बघू शकतो आपण. इथे खाली आल्यानंतर इथे दिले आहे बघा बेनिफिशरी लिस्ट. हे बघा इथे बेनिफिशरी लिस्ट दिलेलं आहे. हे ॲरोमध्ये बघा बेनिफिशरी लिस्ट, हे बेनिफिशरी लिस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे याचा इंटरफेस ओपन होईल. ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला स्टेट, इथे स्टेट निवडून घ्यायचं आहे, इथे डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं आहे, सब डिस्ट्रिक्ट, ब्लॉक लेवल निवडून घ्यायचं आहे, विलेज तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे, गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. हे आपण करून घेऊ. हे बघा तुमचा जिल्हा कोणता असेल जिल्हा टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुम आपलं सॉरी तुमचं डिस्ट्रिक्ट स्टेट टाकून घ्यायचं आहे. स्टेट टाकल्यानंतर व्यवस्थित नाव बघून टाका. डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्टमध्ये कोणतं तुमचं सब डिस्ट्रिक्ट आहे ते टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर इथे ब्लॉक लेवल टाकून घ्यायचं आहे. ब्लॉक कोणता आहे, ब्लॉक टाकल्यानंतर विलेज, तुमचं जे गावाचं नाव बघून निवडून टाकून व्यवस्थित बघून नाव टाकून सर्च कर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथं गेट रिपोर्ट, इथं गे गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. हे बघू शकता मित्रांनो, इथे कसं आहे male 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 M M M, जनरलमध्ये एम एम दिलं आहे, नाव दिलं आहे, सिरियल नंबर दिला आहे. तुम्ही बघू शकता इथे एफ फिमेल, महिला महिला पण याच्या नावावरती आहे, शेती असल्यामुळे त्यांचे पण नाव इथे पी एम किसान सन्मान निधीमध्ये नाव दाखवत आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि ज्या ठिकाणी हे असे ब्लँक दिलेले आहे, त्यांची के वाय सी झाली नाही. या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आणि पी एम किसानचा एकोणावीसवा हप्ता मिळणार नाही. हे शेतकरी अपात्र आहे, त्यांनी के वाय सी न केल्यामुळे हे हा इश्यू आलेला आहे. बघू शकता इथे खाली पण दिलेलं आहे, खाली पण बघू शकता तुम्ही, हे बघा इथं पण आहे, बघू शकता तुम्ही. असं अशा प्रकारे भरपूर या लिस्टमध्ये भरपूर असे आहे की ज्यांचं ब्लँक आहे, ज्यांचं यम आणि एफ दाखवत आहे, जेंडर मेल फिमेल सर्व दाखवत आहे, ते त्यांना नमो आणि पी एम किसानचा हप्ता दोन्ही एकत्र चार हजार रुपये मिळतील. अशा प्रकारे तुम्ही अपात्र लोकांची यादी बघू शकता आणि पात्र कोण, तुमचं नाव तुम्ही बघू शकता, तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात. अशा प्रकारे तुम्ही वेबसाईटवर येऊन तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये याची, याची लिंक आणि वेबसाईट पण देईल, तुम्ही ते बघूया, बघून घ्या आणि के वाय सी लवकर लवकर करून घ्या आणि एकोणीस हप्त्याचा लाभ घ्या. चार हजार रुपये यावेळेस मिळणार आहे मार्चमध्ये, फेब्रु सॉरी फेब्रुवारीमध्ये चोवीस तारखेला याचं वितरण होणार आहे चार हजार रुपयांचं. तरी लवकरात लवकर हे कामे करून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर असंच व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून आणखी एक नवीन माहिती मिळेल. धन्यवाद.